नमस्कार, मी Shrikant Joshi. G-20 परिषदेच्या निमित्ताने जगातील 40 ते 50 देश आज भारतामध्ये माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली एकत्र आलेले आहेत.
G20 के प्रेसिडेंट के तौर पर भारत पूरी दुनिया का आह्वान करता है कि हम मिलकर सबसे पहले इस ग्लोबल ट्रस्ट डेफिसिट को एक विश्वास, एक भरोसे में बदलें।
ही आपल्या देशासाठी एक सुवर्ण संधी आहे. अमृतकाळ खऱ्या अर्थाने सुरू होत आहे. सगळं जग भारतीयांची वाट बघत आहे. भारताची प्रतिमा जगामध्ये आता बदललेली आहे. भारत आज टेक्नोक्रॅट, कष्ट करणाऱ्या, सळसळत्या रक्ताच्या तरुणांचा देश आहे. जगाला मानव संपत्तीची, चांगल्या मनुष्यबळाची गरज आहे. मराठवाड्यातल्या तरुणांनी आता मागे राहून चालणार नाही. भ्रष्ट सरकारी नोकरी स्वीकारणं हा मार्ग सोडा, तेच तेच मार्ग सोडून द्या. GRE, GMAT, TOEFL सारख्या परीक्षा देऊन त्या देशांमध्ये आपल्याला प्रवेश कसा मिळवता येईल याचा विचार करा. संपन्न देश आहेत, तिथली नोकरी असेल किंवा मराठवाड्यातल्या इतर उद्योजकांनी तिथं जाऊन उद्योग चालू करणं ही सुद्धा आज काळाची गरज आहे. एवढी अनुकूलता भारतीयांसाठी सर्वात पहिल्यांदा झालेली आहे. G20चं खरं फलित हे होईल की आपल्या मराठवाड्यातून काही हजारो तरुण जेव्हा वेगवेगळ्या देशात जाऊन चांगल्या पदावर विराजमान होतील आणि काही उद्योजक वेगवेगळ्या देशामध्ये जाऊन उद्योग काढतील व तिथं भारतीयांना नोकऱ्या देतील, तो खरा G20ची उपलब्धी असेल व तो खरा भारताचा सुवर्णकाळ असेल. आता जगाचं नेतृत्व भारत करणार आहे. मराठवाड्यातल्या तरुणांनी मागे राहून चालणार नाही. उठा आणि जगावर स्वार होण्याचा विचार करा. हीच खरी G20ची उपलब्धी आहे. धन्यवाद.